आज बघणार आहोत मस्त असं इडली. तर चला बघूया की इडलीची रेसिपी.
तर चला, मम्मी आज दाखवणार आहे की कसं इडली बनवतात एकदम डिटेलमध्ये. तर हे बघा, इथे सगळ्यात आधी एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्याच्यात आहे ना.
कटोरी बघा, तांदूळ घेतलाय, ही एक वाटी, आता दोन वाटे घेतल्या त्या. तर बघा तीन वाट्या का नाही तांदूळ घेतले. आणि ही बघा ह्याला असं बॉईल हुआ चा, चावल म्हणते त्याला, ती घेतलेलं आहे मी. आणि मार्केटात मिळतंय आसानीसे. आणि हे घेतलंय ते बी वतून घेऊया आपण ह्याच्यात. ती बघा उडदाची डाळ घेतल्या, वाटीला बी जरा कमी आहे, एवढं घेतलं तर बास होतंय का तर आपण ही तांदूळ घातलेला आहे म्हणताना. आणि तांदूळ नसलं तरी बी तुमच्याकडे चालतंय. तर ही बी वतूया. चमच्याभर बघा मेथी दाणा आहे. आणि सगळं ह्याच वाटीने मी प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्ही बी एकच वाटीतलं कुठलं तर प्रमाण करा, जे तुमच्या घरात वाटी असेल त्यानं. ना मुलं चपाती खाऊन खाऊन कटाळते ते डब्याला, तर विचार आला डब्याला काय बनवूया, तर म्हटलं चला आज ही इडली बनवूया, उद्याच्याला होत्या. आज रविवार आहे, उद्या सोमवारी रेसिपी येते. आपण आता भिजू घालूया आपण. बघा स्वच्छ असं धुवून घेऊया. जवळ पात्र पांढरं स्वच्छ असं तांदूळ दिसत नाही तोंड पात्र स्वच्छ धुवायचं. जेवढं तुम्ही छान धुवाचाला तेवढी छान इडली होते आपली, पांढरी शिपत अशी इडली होते. असं घासून घासून स्वच्छ धुवायचं तांदूळ. बघा धुतलं का नाही किती पाणी घाण निघले. आणि मी कंटूरचं तांदूळ घेतलेलं आहे, रासनचं. रासनच्याच तांदळाने इडली छान बनते, तुम्ही नक्की करून बघा. बघा नु ताईनू, उन्हाळा हा एवढं पाणी उन्हून उन्हून यायला लागलंय, काय सांगायचं नाही, गरम असे तापलेलं आहे पाणी. ताईनू तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघायला आलाय, त्यामुळे आपलं व्हिडिओ मस्त असं चाललेलं आहे. आणि तुमचं सग सर्वांचं धन्यवाद. असंच बघत राहावा, असंच कमेंट कर, करत राहावा. किती मस्त निघाले तांदूळ, बघू शकता तुम्ही किती पांढरं शुभ्र दिसायला आले. आता पाणी वतून आपण बरोबर बुट्टी भरली एवढं पाणी वतूया आणि भिजू घालूया.
आता दीड वाजले बघा ताई, दीड वाजता मी भिजू घालायला लागले. आता ह्याच्यावर एक आपण परात झाकूया, असं झाकून ठेवूया आणि एक पाच तास भिजू घालूया आपण चांगलं. आणि सहा साडेसहा वाजता आपण मिक्सरला लावूया. बघा तांदूळ आपलं छान भिजले, ते डाळ बी छान अशी भिजलेली आहे, साबू तांदूळ बी भिजले. आता याला मिक्सरला लावून घेऊया आपण. आणि मी अनेकदा दोन वेळा आणि स्वच्छ धुवून घेतले, बघू शकताय तुम्ही किती पांढरं झालेलं आहे. आणि थोडंसं आणि चांगलं पाणी घातलंय. काय करायचं असले एक झारा घ्यायचा, म्हणजे बा पाणी असेल ते असं खाली निघून पडतंय, बघू शकताय तुम्ही. आणि आता मिक्सरचे भांडे बी घेतले, थोडंसं पाणी वतूया आपण, थोडं थोडं पाणी वतून मिक्सरला लावून घेऊया, झाकण लावून घेऊया. तर बघा असं बारीक करून घेतलंय, लय बी बारीक करायचं नाही, जरा बारीक रवा असते की नाही तसं करायचं, म्हणजे छान होते ते आपल्या इडली. लय बी बारीक केलं की नाही होत नाही चांगले, असं ठेवलंय बघा. आता हे वतून घेऊया. एका डब्बा घेतलाय स्टीलचा, मोठा डबा घ्या स्टीलचा, नाहीतर उन्हाळ्यात काय आहे ना पीठ लय फुलतं या, जेवढं मोठं भांडं घेईल तेवढं आपल्याला बरं पडेल. सगळंच असंच करून आपण सगळं मिक्सरला लावून घेऊया, मग भेटूया. मिक्सरला लावून घेतलेला आहे, डबा अर्धा झालेला आहे. आता सकाळ बघूया आणि पुढे चला आणि तुम्हाला दाखवते मी. तर बघा अशी एक बुट्टी ठेवायची, मोठी एक बुट्टी ठेवायची, डब्याचं टोपण लावायचं आणि डबा ह्याच्यात ठेवायचा. आता हे मून असं म्हण असं का ठेवलंय म्हणलं तर पीठ आपलं कधी कधी जास्त फुलतंय, आता उन्हाळा आहे त्यामुळं असं ठेवलं तर बरं पडतंय, नाहीतर सगळं किचन सगळं पीठ होतंय फुलून जास्त, त्यामुळं असं करलं का नाही काय टेन्शन येत नाही. सकाळी भेटूया. तर बघा सकाळी झालेले आहे, आता आपण बघूया की पीठ किती फुललंय. बघा किती फुललंय पीठ, छान असं फुललंय, अजून बी फुलू शकतंय पीठ. मी एकदम लवकर बनवा लागले, सात वाजले आता, मुलांना डब्यासाठी येते म्हणलं होतं ना तुम्हाला. तर असं सगळं हलवून घेऊया पहिलं, आणि आपल्याला किती पाहिजे तेवढंच एका ह्याच्यात पातेल्यामध्ये काढून घेऊया आपण. आता पातेलं घेतले बघा, काढूया आपण पीठ. तर पीठ काढून घेतले बघा, मला किती पाहिजे होते तेवढं, छान असं फुललंय बघा. आता ह्याच्यात घालूया मीठ, चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडंसं बघा इनो घालूया, ज्यादा नाही म्हणजे पीठ फुललेलं आहे, थोडा घालायचा तरी बी. आता थोडंसं ओतूया पाणी आणि चांगलं मिक्स करून घेऊया.
पीठ हलवून पीठ हलवून मस्त असं रेडी केलेलं आहे. आता इडली ते बघा स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. आता ह्याला तेल लावून घेऊया आपण. बघा असं तेल लावून घेऊया. सगळ्याला तेल लावायचं, म्हणजे तेल लावलं तर खाली चिटकत नाही ती इडली आपल्या. आता सगळ्याला तेल लावले, भरून घेऊया आपण. थोडं थोडं भरायचं म्हणजे पीठ फुलतंय. आणि बघा इडल्या भरून घेतल्या मी. आणि साईडला पाणी बी ठेवलंय, पाणी बी चांगलं शिजले. आता त्याच्यात ठेवूया इडली पात्र. आता झाकून शिजवूया. पहिलं थोडं गॅस फुल करायचा, नंतर कमी करूया. तर बघा गॅस कमी करून बी मी पाच मिनिटांनी शिजवून घेतले. आता बघूया आपण शिजले ते का इडली. तर बघा मस्त असं फुलले त्या, जवळनं दाखवते एकदम किती फुलले ते बघा इडली आपल्या. आता गॅस करूया बंद. मस्त झाले ते शिजून बी बघा. आता पा आता दोन मिनिटं झाकून असंच ठेवूया. आता थंड झाले, काढून घेऊया आपण. तर ताईनू इडली काढून घेऊया. आता एका चमच्यानं काढूया आपण. गरम आहे म्हणताना, नाहीतर थंड झाल्यावर बी छान निघते त्या. आता तुम्हाला माहित आहे सकाळ सकाळ टिफिनची घाई होत्या. तर बघा आपल्या इडली बनवून रेडी आहे. आणि मी सोबत चटणी बी बनवली होती, चटणी काय शूट केलेली नाही. आणि सांबर बी आहे बनवलाय. तर मस्त अशा इडली झाले त्या बघा, तोडून बी दाखवते तुम्हाला. आणि कलर बघा किती मस्त आलाय, पांढरा शुभ्र. बघा आतनं जाळीदार अशी बनलेली आहे इडली. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि सांगितल्याप्रमाणे सगळं परिणाम हे बरोबर सांगितलंय मी सगळं. तर तांदूळ किती भिजवायचं, डाळ किती भिजवायचे, तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना शुभ सकाळ.